भारतीय बाजारपेठेत अशा अनेक कार आहेत ज्या उत्कृष्ट मायलेजसाठी ओळखल्या जातात. नवीन कार विकत घेताना लोक सर्वात जास्त लक्ष मायलेजवर देतात. तुम्हीही नवीन कार घेण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला त्या कारचा मायलेज चांगला हवा असेल तर आम्ही तुम्हाला अशाच काही कारबद्दल सांगणार आहोत. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतामध्ये सर्वाधिक मायलेज देणाऱ्या टॉप फाईव्ह बजेट कार्सबद्दल चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कमी बजेट आणि कमी इंधनात जास्त अंतर कापणाऱ्या पाच कारविषयी जाणून घेणार आहोत. तसेच यामध्ये आपण प्रत्येक कारच्या तांत्रिक वैशिष्ट्यांसह engine performance, safety features आणि किमतींचा समावेश केलेला आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या सर्व कार्स दहा लाख रुपयांपेक्षा कमी बजेटमध्ये उपलब्ध आहेत. चला एक एक करून या टॉप फाईव्ह मायलेज देणाऱ्या कार्सबद्दल जाणून घेऊया. यामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे ह्युंदाई कंपनीची ग्रँड I ten Nios. He car एक हॅचबॅक असून ही कार अठ्ठावीस पूर्णांक पंचावन्न किलोमीटरचा उत्कृष्ट मायलेज देते. One point two litre petrol इंजिनवर आधारित ही कार सी एन जी मोडमध्ये सुद्धा सहजपणे चालते. यामध्ये आठ इंचाची touchscreen infotainment system, rear parking camera आणि डिजिटल ड्रायव्हर डिस्प्ले सारखी आधुनिक सुविधा समाविष्ट आहेत. सेफ्टीच्या बाबतीत दोन एअरबॅग, एबीएस आणि ईबीडी सारखे फीचर्स उपलब्ध आहे. एक्स शोरूम किंमत सुमारे सात पूर्णांक अडुसष्ट लाख रुपये असून ही कार शहरी ग्राहकांसाठी एक परफेक्ट बॅलन्स ऑफर करते. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे मारुतीची Suzuki S-Presso. Maruti Suzuki S-Presso C N G ही कॉम्पॅक्ट एस यू व्ही inspired डिझाईनसह येते आणि बत्तीस पूर्णांक त्र्याहत्तर किलोमीटरचा मायलेज देते. एक लिटर के टेन बी इंजिनसह ही कार शहरामध्ये तसेच गावामध्ये त्याच कार्यक्षमतेने काम करते. त्यात सात इंचाची smart play stereo system, speed alert आणि सेंट्रल लॉकिंग सारखी बेसिक सुविधा आहे. सेफ्टी फीचर्समध्ये दोन एअरबॅग, एबीएस आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सरचा समावेश आहे. या कारची सुरुवातीची किंमत पाच पूर्णांक नऊ लाख रुपयांपासून सुरू होते, त्यामुळेच ही कार बजेट फ्रेंडली पर्याय बनते. तसेच तिसऱ्या क्रमांकावर मारुतीची Maruti Alto K ten आहे. Alto K ten C N G ही भारतातील सर्वाधिक लोकप्रिय बजेट कार्सपैकी एक असून तेहतीस पूर्णांक पंच्याऐंशी किलोमीटरच्या मायलेजसह ही कार इंधन खर्चात महत्त्वपूर्ण बचत करते. एक litre K ten C engine आणि पाच स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनसह ही कार शहरातील रहदारीत सहज हाताळता येते. त्यात digital instrument cluster, A C आणि पॉवर विंडोसारखी सुविधा आहे. सेफ्टी फीचर्समध्ये दोन एअरबॅग, एबीएस आणि सीट बेल्ट रिमाइंडरचा समावेश आहे. या कारची किंमत पाच पूर्णांक शहाण्णव लाख रुपयांपासून सुरू होते. दुसऱ्या क्रमांकावर Maruti Suzuki Wagon R ही कार येते. Wagon R C N G tall boy design त्याला अतिरिक्त हेडरूम आणि लेगरूम देते, तर चौतीस पूर्णांक पाच किलोमीटरचा मायलेज त्याला दीर्घ प्रवासासाठी योग्य बनवतो. एक litre K ten B engine आणि साठ litre C N G tank क्षमतेसह ही कार एका फुल टँकरवर सहाशे किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकते. सुविधांमध्ये सात इंचाची smart play system, steering mounted controls आणि रिअर वॉशर वायपर यांचा समावेश आहे.
सेफ्टी फीचर्समध्ये दोन एअरबॅग, एबीएस आणि I S O fix child seat anchor आहेत. किंमत सहा पूर्णांक पंचेचाळीस लाख रुपयांपासून सुरू होते. आणि पहिल्या क्रमांकावर आहे Maruti Suzuki Celerio. सर्वाधिक मायलेज देणाऱ्या यादीत प्रथम स्थानावर असलेली Celerio सी एन जी पस्तीस पूर्णांक सहा किलोमीटरचा अद्वितीय मायलेज देते. एक litre K ten C engine आणि साठ लिटर सी एन जी टँकसह ही कार दररोजच्या वापरासाठी अत्यंत कार्यक्षम आहे. त्यात auto gear shift A G S पर्याय उपलब्ध आहे, जो ट्रॅफिकमध्ये ड्रायव्हिंग सुलभ करतो. सुविधांमध्ये सात इंचाची touchscreen, Apple CarPlay, Android Auto आणि रिमोट डोअर लॉक यांचा समावेश आहे. सेफ्टीमध्ये दोन एअरबॅग, एबीएस आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहेत. किंमत सहा पूर्णांक चौऱ्याहत्तर लाख रुपयांपासून सुरू होते, जी तिला उच्च मायलेज आणि सुविधांचा परफेक्ट मिश्रण बनवते. यातील कोणती कार तुम्हाला आवडली, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.